jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कुकडी पाटबंधारा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर यांनी वापकोसचे मुख्य कार्यकारी संचालक डॉक्टर शंभू आझाद यांना कुकडी प्रकल्पाच्या पाण्याचे पूर्ण नियोजन करताना श्री खंडेश्वर उपसा सिंचन योजना तालुका पारनेर जिल्हा ahmednagar यांच्या मागणीचा विचार करण्यासंदर्भात सुचविण्यात आले होते. त्या अनुषंगाने विश्वनाथ कोरडे व सहकार्यांनी दिल्ली येथे वापकोसचे मुख्य कार्यकारी संचालक डॉक्टर शंभू आझाद यांची भेट घेत पारनेरकरांची कुकडीच्या पाण्यासंदर्भात असलेल्या मागणीची आवश्यकता निदर्शनास आणून दिली असता डॉक्टर शंभू आझाद यांनी सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित प्रश्न लवकरात लवकर मार्ग काढणार असल्याचे सांगितल्याने कोरडेंसह सहकार्यांचा दिल्ली दौरा यशस्वी झाल्याचे बोलले जात आहे. कोपरगावकरांची तहान भागवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या पाच नंबर साठवण तलावाचे काम पूर्णत्वाकडे जात असल्याबद्दलची माहिती देऊन कोपरगावकरांना या जलपूजन कार्यक्रमाच्या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी कोपरगावकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव येथे पत्रकार परिषदेत केले आहे. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की बहुचर्चित असलेल्या नंबर पाच साठवण तलावाचे काम पूर्णत्वाकडे जात असून साठवण तलावाच्या पाण्याचे जलपूजन करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. तत्पूर्वी पाच नंबर साठवण तलावाचे काम सुरू करण्यापासून काम पूर्णत्वाकडे जाईपर्यंतचा इतिहास आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी पत्रकार परिषदेत मांडला. आरक्षण मर्यादा वाढवून मुस्लिम ख्रिश्चन धर्मियांना तसेच मराठा धनगर समाज आणि महिलांना आरक्षण मिळावे या मागणीसाठी पुणे तेथील सामाजिक कार्यकर्ते अस्लम शेख यांनी पुणे ते दिल्ली पायी यात्रा एक सप्टेंबर पासून सुरू केली असून दहा ऑक्टोबर रोजी ते दिल्ली येथे पोहोचणार आहे. यावेळी ते कोपरगाव शहरातून जात असताना कोपरगाव मुस्लिम समाजाच्या वतीने शेख यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
महिला असो किंवा लहान मुलं असो, त्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना हमीभाव आणि शेतकऱ्यांना चोवीस तास वीज शेतीसाठी, या मागण्या त्या सामाजिक न्यायामध्येच येतात. त्याचबरोबर आपल्या इतर छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, पंधरा कलमी कार्यक्रम असो अल्पसंख्याकांसाठी किंवा इतर योजना असो, ते लोकांपर्यंत पोहोचवाव्या. इतर माध्यमात तुम्ही तुमचा स्वतःच्या प्रसिद्धीसाठी तुम्ही करोडो रुपये खर्च करता, परंतु जी जनता तुम्हाला त्या खुर्चीवरती बसवते त्यांच्या अधिकारासाठी तुम्ही एक रुपयासुद्धा मीडियावरती खर्च करत नाही, हा माझा सरकारवरती आरोप आहे.
मागील वर्षी मोठा गाजावाजा करून राबवण्यात आलेल्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील सहाशे बासष्ट कोटी रुपयांच्या भरपाईची जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. सरकारी आणि पीक विमा कंपन्यांच्या घोळात जिल्ह्यातील शेतकरी गेल्या काही महिन्यापासून या भरपाईच्या आशेवर आहे. यामुळे विमा कंपनी आणि सरकार पातळीवर यातून मार्ग काढत शेतकऱ्यांना लवकरात लवकर थकीत विम्याचे सहाशे बासष्ट कोटीची रक्कम मिळावी अशी मागणी नगर जिल्ह्यातील विमाधारक शेतकऱ्यांकडून होत आहे. लखपती दिदी योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये जिल्ह्यातील एकोणऐंशी हजार तीनशे सत्तावन्न महिलांची निवड करण्यात आली आहे. सर्व विभागांच्या एकत्रित कृती संगमातून शासकीय योजनांचा लाभ देत उमेद अभियानाअंतर्गत महिलांना लखपती करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात लखपती दिदी कार्यक्रमाअंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या सुकाण समितीच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. बैठकीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी समर्थ शेवाळे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त राधाकिसन देवडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराडे, कौशल्य आणि रोजगार विभागाचे सहाय्यक आयुक्त निशांत सूर्यवंशी, उमेदचे जिल्हा अभियान व्यवस्थापक सोमनाथ जगताप यांच्यासह संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. निळवंडे धरणाच्या उजव्या आणि डाव्या कालवाचे आवर्तन थांबवण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सोमवारी चाकबंद करण्याचा प्रयत्न आंदोलकांकडून करण्यात आला. अखेर जलसंपदा अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर दीड तासांनी आंदोलन थांबवण्यात आले. निळवंडे धरणाच्या उजव्या आणि डाव्या कालव्याच्या निकृष्ट कामाविरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने अनेक वेळा लेखी तोंडी मागणी करूनही कोणतीही कार्यवाही होत नसल्याने चाकबंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार सकाळी दहा वाजता हे आंदोलन सुरू करण्यात आले होते. साडे अकरा वाजता हे आंदोलन थांबवण्यात आले. नदीपात्रामध्ये असलेल्या समर्थ बंधाऱ्यात पाणी पिण्यासाठी गेलेल्या चार म्हशींचा पाण्यात विजेचा प्रवाह उतरल्याने मृत्यू होण्याची घटना घडली आहे. यावेळी शेतकऱ्याने प्रसंग सावध राखल्यामुळे इतर पंधरा ते वीस म्हशींचे प्राण वाचले असून स्वतः शेतकऱ्याचा देखील जीव वाचला आहे. यावेळी पाण्यापासून स्वतःला लांब ठेवल्यामुळे या शेतकऱ्याचा देखील जीव वाचला. त्यानंतर तत्काळ महावितरण कंपनीच्या कर्जत कार्यालयाला फोन करून माहिती कळवली. त्यानंतर त्यांनी तत्काळ या परिसरातील विजेचा प्रवाह बंद केला.
दरम्यान यानंतर महावितरणाचे अधिकारी घटनास्थळी येऊन त्यांनी पंचनामा केला आहे. शेतकरी बरबडे यांनी कर्ज काढून म्हशी खरेदी केल्या असून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. या घटनेनंतर परिसरामध्ये एकच हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. राहुरी तालुक्यात मागील आठवड्यात पडलेल्या संततधार पावसामुळे कपाशीचे पातेगळ होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच ढगाळ वातावरणामुळे कपाशीवर मावा, तुडतुडे व बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी वर्ग चिंताग्रस्त झाले आहे. राहुरी तालुक्यात मागील आठवड्यात सलग तीन ते चार दिवसापासून दमदार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे शेतात पाणी साचल्याने खरीपाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून जमिनीत ओल कायम असल्याने कपाशी पिकांचे पातेगळ सुरू झाली आहे. सततच्या पावसामुळे कपाशीच्या झाडांचे खालील बोंडे काळी तर पाने लालसर पिवळी पडली असून गळ सुरू आहे. तर खोलगट भागात कपाशीचे झाडे मर रोगामुळे कोमजली असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. श्रीरामपूर शहरातील नेवासा संगमनेर रस्त्याची झालेली दुरवस्था व रस्त्यावर झालेले खड्डे तातडीने दुरुस्त करण्यासाठी विद्यमान लोकप्रतिनिधी व प्रशासनाच्या विरोधात दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास श्रीरामपूर विधानसभा काँग्रेस कमिटीच्या वतीने श्रीरामपूर नगर परिषद समोर आंदोलन करून श्रीरामपूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. त्यामुळे पुन्हा एकदा श्रीरामपूर काँग्रेसमधील वाद चव्हाट्यावर आला आहे. जायकवाडी धरण सोमवारपर्यंत सत्त्याण्णव पूर्णांक तीस टक्के भरल्याने आणि अजूनही या भागात पावसाची दाट शक्यता लक्षात घेता आज दुपारी दीडच्या सुमारास धरणातून गोदावरी पात्रात तीन हजार एकशे चव्वेचाळीस क्युसेकने पाणी सोडण्यात आले आहे. शेवगाव तालुक्यातील एकमेव असलेल्या मुंगी गावातील ग्रामस्थांसह गोदावरी काठालगतच्या सर्वच गावांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनामार्फत देण्यात आला आहे, अशी माहिती शेवगावचे तहसीलदार प्रशांत सागडे व नायब तहसीलदार दीपक कारखिले यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.